नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं मतदान वीस मे रोजी पार पडलं. मात्र निकालासाठी चार जूनची प्रतीक्षा असून मतदानानंतर नाशिकच्या अंबड येथील स्ट्रॉंग रूममध्ये एटीएम मशीन ठेवण्यात आलं. ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड होऊ नये यासाठी प्रशासन देखील सज्ज आहे. मात्र नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून ईव्हीएम मशीनच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनासोबत तेरा पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. प्रशासनाच्या परवानगीनंतर ठाकरे गटानं स्ट्रॉंग रूम या ठिकाणी तेरा पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. दिवसभरातील तीन सत्रामध्ये प्रत्येकी चार पदाधिकारी हे या ठिकाणी खडा पहारा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
काय सांगणार आहे? इथं आपण अं, रक्त सुरक्षा करत आहात.
या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय राजाभाऊ वाजे यांच्या अ, प्रयत्नाला यश आणण्यासाठी व नगरला घडलेल्या प्रकारामुळे आम्ही स्वफूर्तीने आम्ही इथं अ, सर्व तेरा लोक असतो, तीन शिफ्टमध्ये असतो.
बर, तर किती कोण कोण आहे, काय कुठे कुठे असतात?
सी सी टी व्हीमध्ये दोन जण बसवले असतात, नियंत्रण कक्षामध्ये दोन जण बसवलेले असतात.
काय वाटलं एकंदरीत आपलं आतापर्यंत?
काय नाही, कडक पहारा आहे. आम्ही पण इथं कडक अ, नियोजन केलेलं आहे.
पोलीस प्रशासन कशा पद्धतीने?
त्यांचं पण अ, कार्य चांगलं आहे. अ, सर्वांना जाताना चेकिंग करता, कोण आहे कुठे आहे, सगळं बॅग बिग आली का चेकिंग करतात ते.
तुम्हाला विचार घेता का?
हो.
तुमचं नाव?
कैलास मुकुंदराव वाजे, पांढुर्ली.